सर्वसाधारण सभेमध्ये आपल्या सर्वांचं मी प्रथम स्वागत करतो. या सभेला उपस्थित असलेले नांदेडचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब, आपल्या जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते गंगाधररावजी पटणे साहेब, ज्यांनी आपल्याला संबोधन करून गेले ते आपले प्रतापराव पाटील चिखलीकर, आपल्या बँकेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, माजी अध्यक्ष दिनकर दहिफळे, बाळासाहेब रावणगावकर, गोविंदरावजी नागेलीकर, बाबुरावजी कोंडेकर, कैलास गोरठेकर, श्याम पाटील कदम, श्रीमती विजयाताई शिंदे, आमचे शिवरामजी लुटे, शिवकुमार भोसीकर, तज्ञ संचालक सौभाग्यवती संगीता राजेश पावडे, आपल्या जिल्ह्याचे निबंधक सिद्धार्थ गायकवाड, नांदेड महानगरपालिकेचे उपमहापौर माजी सर्वेश गिल साहेब, व्यंकटराव मामा कल्याणकर, शामराव पाटील टेकाळे, बाळासाहेब पाटील खतगावकर, दीपक बावडे, शिवाजीराव धर्माधिकारी, कोंडलवाडी मार्केट कमिटीचे चेअरमन बाबारावजी भाले, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व सहकारी आणि पाऊस, गावाकडे पूर ह्याही परिस्थितीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित असलेले आमचे सर्व चेअरमन, प्रतिनिधी, बँकेचे कार्यकारी संचालक अजय कदम, जनरल मॅनेजर सीमान शिंदे, बँकेचे सर्व कर्मचारी, उपस्थित पत्रकार मित्र आणि उपस्थित बंधू भगिनींनो, मी आपल्या सर्वांचा अतिशय मनापासून आभारी आहे की गेल्या 2 दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, सर्व नदी नाल्यांना पूर आला, मोठ्या प्रमाणात शेतीचं नुकसान झालं, मोठ्या प्रमाणात घरांची पडझड झाली आणि मुखेडसारख्या काही भागामध्ये मनुष्यहानी झाली आणि जनावरही वाहून गेली. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये देखील तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि विशेष आभार आमचे आदरणीय माजी आमदार गंगाधररावजी पटणे साहेब यांची आपण मानूया. जोरात टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करूया. बँकेच्या 98व्या वार्षिक सभेस उपस्थित बँकेचे माजी अध्यक्ष आणि आमदार प्रताप पाटील चिखलीकर, बँकेचे संचालक खासदार रवींद्रजी चव्हाण साहेब, उपाध्यक्ष आमचे हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, बँकेचे माजी अध्यक्ष तथा संचालक दिनकर दहीफळे आणि उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवर संचालक, सभेत उपस्थित असले सन्मान्य सभासद, नांदेड जिल्ह्यातील सहकारी संस्थांची शिखर बँक म्हणून सन 1923 पासून ही बँक कार्यरत आहे. ज्यांच्या संकल्पनेतून व कर्तृत्वातून जिल्हा बँक ग्रामीण विकासासाठी ज्यांनी या बँकेच्या नावलौकिक महाराष्ट्रात तसंच देशपातळीवर पोहोचवला असे पहिले चेअरमन केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण साहेब, पद्मश्री शामरावजी कदम साहेब यांच्या पावन स्मृतीस अभिवादन करतो. तसेच बँकेस महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना बँकेचे संचालक, जिल्ह्यातील शेतकरी, शेतमजूर, ठेवीदार, ग्राहक, जिल्ह्यातील सहकारी संस्था, शिक्षण, नांदेड जिल्ह्यातील ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावणाऱ्या विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था, पगारदार संस्था, पतसंस्था, इतर सभासद संस्थेची व विशेषतः शेतकरी मातृ संस्था म्हणून ही बँक मागील 102 वर्षापासून कार्यरत आहे. ते थोडं तिकडं ते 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 सारखं बँकेवर एप्रिल 2021 मध्ये नव्याने संचालक मंडळ निवडून झाली. संचालक मंडळ अस्तित्वात आलेले आहे. बँकेने मागील काळात चांगली प्रगती केलेली आहे. सद्यस्थितीमध्ये बँकेचा व्यवहार राहिलेली नाहीत. Bank CRAR, SLR, CRRR, NPA संचित तोटा, CD ratio, व्यवस्थापन कर्ज इत्यादी निकषामध्ये चांगली प्रगती केलेली आहे. त्यामुळे बँक ऑडिट वर्ग ड मधून ऑडिट वर्ग ब पर्यंत पोहोचले असून बँकेचे व्यवहार मोठ्या प्रमाणात सुरळीत बँक पूर्वपदावर आलेली आहे, ज्यामध्ये 31 मार्च 2025 अखेर ढोबळ अनुत्पादित कर्जाचे एकूण कर्जाचे प्रमाण 14.66 आहे. संचित तोटा निरंक करून 15,56,000 नफ्यामध्ये आलेली आहे. बँकिंग क्षेत्रात बदलत्या परिस्थितीनुसार बँकेने कोर बँकिंग प्रणाली CBS, स्वतःचे डाटा सेंटर चालू केलेले आहे. बँकेच्या जिल्ह्यातील सर्व शाखांमधून व्यवहार संगणक प्रणालीद्वारे करण्यात येत आहे. तसेच बँकेने ग्राहकाच्या सुविधासाठी बँकेच्या सर्व शाखांमधून उपलब्ध करून दिलेली असून ग्राहकांना त्यांच्या खात्यावर होणाऱ्या व्यवहाराचे अनुषंगाने त्वरित माहिती व्हावी ह्यासाठी SMS alert ही सुविधा देखील देण्यात आलेली आहे. तसेच बँकेमार्फत जिल्ह्यातील बँकेच्या शाखांना ATMची सुविधा देखील देण्याचा प्रयत्न आहे. <clears throat> बँकेस हंगाम 2025-26 साली नाबार्ड व राज्य बँकेकडून नियमित व अतिरिक्त अल्पमुदती कर्ज मर्यादा 400 कोटी मंजूर झाली असून त्यानुसार संस्थेच्या सभासदांना बँकामार्फत पीक कर्ज पुरवठा करण्यात येत आहे. सन 2025-26 साली बँकेस पीक कर्ज वाटपाचे KCC अंतर्गत खरीपाचे उद्दिष्ट 441 कोटी देण्यात आलेले होते, परंतु बँकेने 487 कोटी 50 लाख कोटी कर्ज वाटप केले असून जे की 110% आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये शेतीसाठी नांदेड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं सर्वात जास्त कर्ज वाटप केलेलं आहे. बँकेमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या अपुरी असूनही कर्मचाऱ्यांनी जिल्ह्यातील शेतकरी व ग्राहकांना उत्कृष्ट सेवा दिली व त्यांच्या परिश्रमातून बँकेस मार्च 2025 अखेर 44 कोटी 68 लाख रुपयाचा नफा झाला असून मागील शिल्लक संचित तोटा 44.52 कोटी वजा करता बँकेला 55,56,000 एवढा निव्वळ नफा झालेला आहे.
आणि NPA आपला 14.66वर आलेला आहे. पुढील काळामध्ये बँकेकडून ग्राहकांना उत्कृष्ट सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून खालीलप्रमाणे संकल्प आम्ही ठरवलेले आहेत. आजपासून जिल्ह्याच्या बँकेमध्ये ग्राहकांना QR कोडची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आजपासून जिल्ह्याच्या बँकेच्या ग्राहकासाठी त्यांच्या खात्यावरील बाकी पाहण्यासाठी, बॅलन्स पाहण्यासाठी शाखेत जाण्याऐवजी मोबाईल वरून आपण मिस कॉल दिला तरी आपल्याला आपले खाते पाहता येतील, आपल्याला बँकेत जाण्याची आवश्यकता पडणार नाही. ही सेवा आम्ही आता सुरू केलेली आहे. जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात बँकेचे स्वतःचे ATM उभारण्याचा प्रयत्न आहे. आपल्या बँकेचे कामकाज यशस्वीरित्या पार पडण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, महाराष्ट्राचे सहकार मंत्री माननीय बाळासाहेब पाटील, महाराष्ट्र राज्य मुंबई माननीय नामदार अतुलजी सावे साहेब, नांदेडचे पालकमंत्री, माजी खासदार अशोकरावजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, जिल्ह्याचे खासदार रवींद्र चव्हाण, हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टीकर, लातूर जिल्ह्याचे खासदार शिवराज काळगे, खासदार डॉक्टर अजित गोपछडे व जिल्ह्यातील सर्व आमदार यांचे महत्त्वपूर्ण सहकार्य, बहुमोल मार्गदर्शन लाभले. त्याबद्दल मी व्यक्तिशः व बँकेच्या संचालक मंडळाच्या वतीनं त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर जिल्ह्याचे बँकेचे महाप्रबंधक, नाबार्डचे अध्यक्ष, प्रधान सचिव सहकार, सहकार आयुक्त, साखर आयुक्त पुणे, विभागीय सहनिबंधक, प्रशासकीय व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य सहकारी बँक मुंबई आणि जिल्हाधिकारी नांदेड, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड, पोलीस अधीक्षक जिल्हा नांदेड, जिल्हा उपनिबंधक व विशेष लेखापरीक्षक वर्ग 1, जिल्हा विकास व्यवस्थापक नाबार्ड नांदेड, अध्यक्ष भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना व इतर सर्व कार्यक्षेत्रातील कारखान्याचे अध्यक्ष, संचालक मंडळ, नागरी बँकेचे अध्यक्ष व संचालक, पतसंस्था, मजूर संस्था, गृहनिर्माण संस्था, औद्योगिक संस्थांचे चेअरमन व संचालक, बँकेचे सनदी लेखापाल आणि सर्व वर्तमानपत्राचे संपादक, पत्रकार यांचेही मी आभार मानतो.
बँकेच्या संचालक मंडळातील माझे सहकारी यांच्याकडून मिळालेल्या बहुमोल सहकार्याबद्दल त्यांचे मी आभार मानतो. ज्यांचे बँकेला सहकार्य मिळाले परंतु अनावधानाने नामोल्लेख करू शकलो नाही, अशा सर्व हितचिंतकांचे आभार. बँकेच्या सर्व सभासदांनी, हितचिंतकांनी आणि ठेवीदारांनी बँकेच्या प्रगतीसाठी नेहमीच सहकार्य केले. त्या सर्वांच्या सहकार्य बंधू यापुढेही बँकेची प्रगती व भरभराट होईल असा विश्वास, तसेच यापुढे आपणा सर्वांचे सहकार्य मिळत राहो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला मुद्दाम बँकेने जी प्रगती केलेली आहे ते थोडक्यामध्ये त्यामध्ये आपल्याला सांगतो. अहवाल वर्षामध्ये भाग भांडवल 331.32 कोटीने वाढलेलं आहे, म्हणजे त्यामध्ये वाढ झालेली आहे ते 3 कोटी 31 लाख रुपयाची. ठेवीमध्ये बँकेवर लोकांचा विश्वास वाढला. आता जसं पूर्वी हनुमंतराव पाटलांनी सांगितलं, आमच्या खासदार साहेबांनी सांगितलं, बँकेचे डिपॉझिट या आर्थिक वर्षामध्ये 117 कोटीने वाढलेले आहे. बाहेरून घेतलेले कर्ज कोटी 19 लाख. गुंतवणुकी वाढलेली आहे आपली, 109 कोटीनं वाढलेली आहे. कर्जाचे येणे बाकी 79 कोटी. मार्च 2025 अखेर 44 कोटी 52 लाख 45 हजार संचित तोटा कमी होऊन निव्वळ नफा 15,56,000 झालेला आहे. NPA यापूर्वी म्हणाल्यासारखं मी 14.66 वर आलेला आहे. अनिष्ट तफावत गेल्या 30 वर्षामध्ये कधीही अनिष्ट तफावतीची वसुली झाली नव्हती, पण या काळामध्ये अनिष्ट तफावतीची वसुली झाली.
14 संस्थेतील 100% अनिष्ट तफावत कमी झालेली आहे. त्या संस्थांचे मी या ठिकाणी स्वागत करतो. या ठिकाणी काही आमच्या सभासदांनी ठराव मांडले. सर्वात महत्त्वाचा ठराव म्हणजे ज्याचा उल्लेख आमच्या उपाध्यक्षांनी केला की यावर्षी नांदेड जिल्ह्यामध्ये, कालच मी टीव्हीवर ऐकत होतो खासदार साहेब, नांदेडमध्ये सर्वात जास्त अतिवृष्टी झालेली आहे असं राज्य शासनानं जाहीर केलं. म्हणून हनुमंतरावजी आपण जसं म्हणतात, आपण ह्या जनरल बॉडीचा आपण ठराव पाठवूया की नांदेड जिल्ह्याला विशेष बाब म्हणून ओला दुष्काळ जाहीर करावा. मोठ्या प्रमाणात नुकसान मुखेड तालुक्यामध्ये झालं, ज्याचं आपण टीव्हीवर सगळीकडे वृत्तपत्रामध्ये वाचलेलं आहे. लेंडी धरणाच्या बॅकवॉटरमध्ये ढगफुटी झाली, जीवितहानी झाली, जनावरं मेली आणि मोठ्या प्रमाणात घराचंही नुकसान झालं आणि शेतीचंही नुकसान झालं. म्हणून आपण जो ठराव मांडला तो ठराव आपण सर्वमताने सहमत करू आणि वर पाठवू. दुसरा ठराव या ठिकाणी आपण जो मांडला की म्हणजे चालू बाकीदार आहे, उपाध्यक्षांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, ही गोष्ट खरी आहे की मागच्या शासनानं देखील 50,000 पर्यंत देण्याचं कबूल केलं, पण सर्वांना मिळालं नाही, फार कमी लोकांना ते मिळालं, तुम्हाला माहिती आहे. ते पोर्टलच त्यांनी बंद केलंय. म्हणून आपला आज तोही ठराव करू की ते 50,000 जे राहिलेले आहेत ते त्यांनी द्यावे आणि ह्या दुष्काळाच्या निमित्तानं नवीन कर्जमाफी होत असेल तर चालू बाकीदारालाही त्यामध्ये मिळावं, अशा प्रकारचा ठराव आपण या ठिकाणी करूया. ह्या ठिकाणी हनुमंतरावजींना थोडक्यामध्ये नोकर भरती संबंधी सांगितलं. आपल्याला माहित आहे की आपल्या बँकेची शाखा 63 आहे आणि हेड ऑफिस, आपली कर्मचारी संख्या खरं पाहिलं तर जवळपास 500 असायला पाहिजे, पण आज आम्ही 172 लोकांवर चालवतो. इन्स्पेक्टर तोच, मॅनेजर तोच, क्लर्क तोच. म्हणून आपला प्रयत्न होता संचालक मंडळाचा की शासनानं परवानगी द्यावी आणि आपल्याला शासनाने परवानगी दिली 152 कर्मचारी भरण्याची.
पण ही परवानगी देत असताना शासनानं काही निकष घातलेले आहेत. आता ज्याचा उल्लेख हनुमंतरावजीने केला, गेल्या 7-8 दिवसामध्ये वृत्तपत्रामध्ये बऱ्याच बातम्या येतात. मी आपल्याला एवढंच सांगतो की अजूनही आपण कुण्याही एजन्सीला ठरवलेलं नाही, त्यामुळे या बातम्यांना फार त्याला अर्थ नाही. तुम्हाला सांगतोय, आपण कोणाला नाही, संचालक मंडळामध्ये चर्चा झाली फक्त, तुम्हाला माहित नाही. हनुमंतराव असं म्हणाले, मी आपल्याला विश्वास देऊ इच्छितो की बँकेमधली भरती ही अतिशय पारदर्शी राहील, शासनानं ठरवून दिलेल्या धोरणाप्रमाणे राहील, रिझर्व्ह बँक आणि नाबार्डच्या धोरणाप्रमाणे राहील. त्यामध्ये कुठेही कुणाबद्दलही शंका घेण्याचं काही कारण नाही. म्हणून त्याबद्दल जी काही चर्चा होती आपण त्यावर फार विश्वास ठेवू नका. मी असो, माझं संचालक मंडळ असो, आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आहोत, तुमच्यामधलीच, तुम्हाला माहिती. आम्हालाही वाटतं तुमच्या पोराला नोकरी लावावं, कारण तुमचे आमचे गेल्या 30-30 वर्षाचे संबंध आहेत. पण शासनाचे नियम पाळूनच लावावे लागतील, तुम्हाला माहित नाही. शासनाच्या नियमाच्या बाहेर जाऊन कुणाला आता लावता येत नाही. म्हणून मी आपल्या सर्वांना हे आश्वस्त करू इच्छितो की नोकर भरती ही अतिशय पारदर्शक होईल आणि शासनाच्या नियमाप्रमाणे होईल, हे आपल्याला मी या ठिकाणी आश्वासन देऊ इच्छितो. काही आमच्या संचालक मंडळाला बोलायची इच्छा होती, काही लोकांना होती, पण आपल्याला माहीत आहे की बरेच संचालक मला, चेअरमन मला फोन करत होते की आमच्या भागात पालकमंत्री येणार आहेत रवींद्रजी, म्हणून मी थोडंसं आमच्या संचालक मंडळाला वेळ देऊ इच्छितो आहे. आणि वेळात वेळ काढून आमचे पटणे साहेब आले, त्यांचं स्वागत आपण केलेलंच आहे. आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सहकार.